पावसाळ्यामध्ये मला बऱ्याचदा रात्रीच्या जेवणामध्ये गरमागरम पदार्थ खायला फारच आवडतात. त्यामध्येच सध्याला मार्केटमध्ये हिरव्या पालेभाज्या देखील भरपूर प्रमाणात येत आहे. तर म्हटलं चला एखादा पारंपरिक पदार्थ बनवूनच टाकूयात. त्याकरिता परातीमध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय. यामध्ये टाकूयात पाव चमचा हळद, चवीनुसार किंवा अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा कच्चे जिरे, चवीनुसार मीठ आणि सॉफ्टपणाकरिता 2 चमचे तेल घातलंय. आता हे घेतलेलं संपूर्ण साहित्य आपण या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, चोळून घेऊयात. आता यामध्ये गरजेनुसार थोडं थोडं करत पाणी घालूयात आणि मध्यम घट्टसर असं कणिक भिजवून घेऊयात. हे कणिक जास्त सैलसरही भिजवायचं नाही आणि अति प्रमाणातही घट्टसर नकोय. जर अति घट्टसर असेल तर आपल्या तयार होणाऱ्या चकोल्या किंवा वरणफळ खूपच दाटल्यासारखे तयार होतील, ते खाताना मऊ लुसलुशीत लागणार नाही. तर बघा या स्वरूपाचं आपलं कणिक भिजवून तयार झाले. लगेचच याचे छोटे छोटेसे वरणफळ बनवून घेऊयात. तर बघा या पद्धतीने हातांवरच छोट्या छोट्या आकाराच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत, ज्या बनवायला अतिशय कमी वेळ लागतो, फटाफट बनवून तयार होतात. तर बघा अगदी छोटासा पेढे एवढा कणकेचा गोळा घ्यायचा, हातावर गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि बोटांच्या मदतीने हा पसरट करून घ्यायचा. अति जास्त प्रमाणात जाड नकोय, शक्य तेवढ्या पातळ बनवा. वरणफळ आपले तयार झाले आहे. तर लगेचच पुढील कृती करूयात. तर आजचं हे वरणफळ जास्तच पौष्टिक बनण्याकरिता मी मिक्स डाळींचा वापर करणार आहे. त्यामध्ये अर्धा वाटी तूर डाळ, 2 चमचे मुगाची डाळ, 2 चमचे मसूर डाळ आणि 1 चमचा चना डाळ घेतली आहे. संपूर्ण डाळी स्वच्छ व्यवस्थित अशा धुवून घेऊयात आणि नंतर कुकरला शिजण्याकरिता लावून देऊयात. संपूर्ण डाळ धुवून कुकरमध्ये टाकल्यानंतर आता डाळ बुडून साधारणतः बोटाचं 1.5 पेर इतकं वर येईल पाणी घालायचंय. थोडीशी हळद घालायची, ज्यामुळे वरणाला टेस्ट आणखी जास्त छान येते, रंगही छान येतो. 1 चमचा साजूक तूपही घालायचंय, यामुळे आपल्या चकोल्या म्हणजेच वरणफळ एकमेकांना चिकटणार नाही. लगेच आता हे वरणफळ म्हणजे चकोल्या यामध्ये घालूया, यामुळे डाळींसोबतच हे देखील अगदी व्यवस्थित मऊ लुसलुशीत शिजले जाईल. आता कुकरचं झाकण लावायचंय आणि गॅसवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर झाकण खोलून बघूयात. तर बघा आपली डाळ आणि फळ दोन्ही अगदी व्यवस्थित असे मऊसूद शिजले गेले आहेत. आता हे जरा वेळाकरिता साईडला ठेवून देऊयात आणि लगेचच फोडणीची तयारी करूयात. त्यासाठी एक मोठी वाटी भरून मी या ठिकाणी मेथीचे फक्त पाने घेतलेली आहेत. ही व्यवस्थित आता बारीक चिरून घेऊयात.
मेथीची पाने निवडण्यापूर्वीच ही मेथी मी व्यवस्थित अशी धुवून घेतलेली होती. लगेच आता ही चिरून घेते. या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरामध्ये न आवडणाऱ्या भाज्यांचा देखील वापर करू शकता, जसं की पालक असेल, कांद्याची पात असेल, शेपू असेल किंवा इतरही पालेभाज्या असतील. मेथी माझी या ठिकाणी चिरून झाली आहे. लगेचच फोडणी करते. त्याकरिता कढाईमध्ये 2 चमचे तेल घालूयात. तेल छान असं गरम झालं की मग अर्धा चमचा मोहरी घालायची. ही मोहरी आपल्याला छान अशी तडतडू द्यायची आहे, तरच फोडणी खमंग बसते. मोहरी छान अशी फुटली गेली, लगेच अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे देखील छान असे फुलले गेलेत. आता थोडासा बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेलं आलं, एक मध्यम साईजचा बारीक चिरलेला कांदा मध्यम गॅसवर सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेऊयात. बरेच जण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने साधीशी फोडणी बनवून वरणफळ बनवतात, पण जर तुम्हाला एकदम वेगळं काहीतरी ट्राय करायचं असेल तर ही पद्धत खूपच मस्त आहे. कांदा व्यवस्थित परतवून झाला, लगेचच एक लाल सुकी मिरची घातली, चिमूटभर हिंग घातला. पुन्हा एकदा हलकासा रंग बदलेपर्यंत हा कांदा परतवून घेतला. आता यामध्ये भरपूर सारे सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, तिखटच्या प्रमाणानुसार 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा काळा मसाला किंवा काळं तिखट घालायचे. पुन्हा एकदा संपूर्ण मसाले छान असं तेल सुटेपर्यंत किंवा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. अगदी हे मसाले व्यवस्थित असे शिजले जावे याकरिता पाव कप पाणी घातलं. आता हे पाणी पूर्णतः आटेपर्यंत जरा वेळाकरिता हे शिजवून घेऊयात. मसाले व्यवस्थित शिजले गेले, यांना छान असं तेल सुटलेलं होतं. लगेचच यामध्ये बारीक चिरलेला एक लालबुंद टोमॅटो आणि चिरून घेतलेली मेथी घालू. पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून छान असं परतवून घेऊ. तर बघा, मेथी साईजने फारच कमी दिसायला लागली, ही व्यवस्थित अशी परतली गेली, रंग बदललाय. लगेच यामध्ये आता घोटून घेतलेली डाळ आणि त्यासोबतचं वरणफळ होतं ते घालायचे. संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि जरा वेळाकरिता परतवून घेऊयात. आता हे तुम्हाला खूपच जास्त घट्टसर दिसत असेल, त्यामुळेच आता यामध्ये लगेचच गरजेनुसार पाणी देखील घालून घ्यायचंय, कारण यामध्ये आपण भरपूर साऱ्या डाळींचा वापर केलेला आहे. तर हे खूपच घट्टसर शिजल्यानंतर तयार होतं, कारण यामध्ये मेथी घातलेली आहे, तिला देखील शिजायला जरासा तरी वेळ लागणारच आहे. साधारणतः 1 ते 2 उकळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. चवीनुसार आता सर्वात शेवटी मीठ घालूयात. मीठ मी सर्वात शेवटी घालते, याचं कारण म्हणजे हे साईजने वरणफळ भरपूर होतं, आपल्याला सुरुवातीलाच मिठाचा अंदाज येत नाही. आता पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम कमी गॅसवर छान अशी खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा, साधारणतः याची या स्वरूपाची आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवावी लागेल, ज्यामुळे सर्व करताना हे जास्तच घट्टसर वाटणार नाही.
तर बघा, काही वेळातच आपल्या या वरणफळाला मस्त अशी खदखदून उकळी आली आहे. सर्वांत शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आपलं या ठिकाणी चमचमीत असं रिमझिम पावसामध्ये रात्रीच्या जेवणाकरिता झटपट असं मेथीचं वरणफळ तयार झालेलं आहे. तुम्हाला आजची ही पाककृती कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. गरमागरम सर्व करायला घेऊयात. तयार झालेलं चटपटीत वरणफळ मस्त अशा कांद्यासोबत, पापडासोबत किंवा लोणच्यासोबत सर्व करू शकता. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात. Bye bye.